Ram. Jai Shri Ram.
Tasty असा हिरवी मिरचीपासून बेसन पीठपासून बनवलेला ठेचा तुम्ही पण बनवून खाऊन बघा, खूप छान लागतो हा असा ठेचा. डाळ भातासोबत तोंडी लावायला बनवला तरी खूप छान लागतो हा ठेचा. आणि बनवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. नमस्कार मंडळी, हे बघा मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घेतल्या. हे आता मिक्सरला असं बारीक करून घेतलं कच्च्या मिरच्या आणि लसूण. इथं मी कढाई घेतली आणि थोडंसं जिरं टाकलं आणि थोडीशी हळद आणि आता दळलेला ठेचा हा चांगला असा तेलामध्ये परतवून घेतला. आणि इथं घेतलं मी बेसन पीठ. हे बेसन पीठ आता ह्या ठेच्यामध्ये असं टाकणार आहे. हे बघा इथं बेसन पीठ टाकलं आणि असं चांगलं परतवून घेणार आहे. आणि ह्या तिखट मिरच्या राहताना तर मग तिखटपणा पण निघून जातो. हे बघा वाफेवरच मी असं हे ठेचा बनवणार आहे. हे बघा असं चांगलं परतवून घेतलं आणि आता झाकण ठेवून थोडीशी वाफ घेणार आहे. हे बघा इथं थोडे वाफेवर ठेवलं, अशी वाफ बसली बघा किती सुंदर कलर आला. हे बघा खूप छान लागतो खायला, चविष्ट असा हा टेस्टी ठेचा आहे. हे बघा कापलेली कोथिंबीर टाकली आणि चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलं. हे बघा असं चांगलं मी आता मिक्स करून गेली आहे. हे बघा असं मिक्स करून घेतलं आणि अजून वाफ देणार आहे. थोडंसं असं पीठ आहे ना कढईला चिपकलेलं आणि मग थोडंसं असं पाणी टाकून घेते आहे, सगळं पीठ असं निघून जाईल कढईचं आणि वाफ पण चांगली बसेल त्याला. हे बघा तुम्ही पण बनवा आणि खाऊन बघा, बघा किती छान दिसतो आहे हा ठेचा. हे बघा सुंदर असा आपला ठेचा बनवून रेडी आहे. हे बघा चांगली वाफ बसलेली आहे. हे तुम्ही पण बनवा आणि खा.